नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि अनेकांना गोंधळात टाकणारा विषय समजून घेणार आहोत. आपण अनेक ठिकाणी ऐकलं असेल, देवघरात यंत्र ठेवू नये. कुबेर यंत्र, श्रीयंत्र, शनी यंत्र घरात ठेवणं म्हणजे देवघरात ठेवणं धोकादायक असतं. पण खरंच असं आहे का? यंत्र म्हणजे नेमकं काय? त्यांची शक्ती इतकी जास्त असते का ती आपण सांभाळू शकत नाही? आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पूर्ण सत्य सोप्या शब्दात आणि शास्त्रानुसार सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे सामान्य माणसासाठी सर्वात सुरक्षित उपाय. सर्वात आधी समजून घ्या, यंत्र म्हणजे देव नाही. यंत्र म्हणजे ऊर्जेचं केंद्र असतं. मंत्र, विशिष्ट रचना आणि विधी यांच्या माध्यमातून यंत्रामध्ये एक विशिष्ट प्रकारची शक्ती जागृत केली जाते. मूर्ती किंवा फोटो हे भावनेवर चालतात, पण यंत्र हे नियम, शिस्त आणि साधनेवर चालतं. म्हणजेच जिथे मूर्ती प्रेम मागते तिथे यंत्र जबाबदारी मागतं. देवघरात यंत्र ठेवू नये असं का सांगतात? आता मुख्य मुद्द्यावर येऊया. यंत्रांची ऊर्जा खूप तीव्र असते. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, शनी यंत्र आणि अन्य प्रकारचे यंत्र ही सा साधारण यंत्र आहेत, पण ही साधना यंत्र आहेत. यांना साधना लागते. याचा अर्थ असा की रोज पूजा, ठरवलेला मंत्र, शुद्धता, नियमबद्ध जीवन हे सगळं पाळणं खूप आवश्यक असतं. सामान्य माणसाला हे रोज जमेलच असं नाही. पूजा थांबली तर यंत्र निष्क्रिय होत नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. अनेक लोक यंत्र आणतात, सुरुवातीला चार पाच दिवस पूजा करतात, मग हळूहळू दुर्लक्ष करतात. पण यंत्र असं नाही की पूजा थांबली की ते काहीच करत नाही. ऊर्जा अस्थिर झाली तर मन बेचैन होतं, घरात विनाकारण ताणतणाव वाढतो, झोप लागत नाही, नकारात्मक विचार वाढतात. हे अनुभव खूप लोकांना आलेले आहेत. प्रत्येक यंत्र प्रत्येकासाठी नसतं, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. जसं प्रत्येक औषध प्रत्येकाला चालत नाही, तसंच प्रत्येक यंत्रही प्रत्येकासाठी नसतं. कुंडली, ग्रहस्थिती, मानसिक क्षमता हे पाहून यंत्र दिलं जातं. त्याच्यासाठी मंत्र दिला जातो, साधना दिली जाते, नियम सांगितले जातात. उगाच कोणतंही स्वतःहून यंत्र आणू नका, त्याचा फायदा होणार नाही, उलट नुकसानच होईल. मग देवघरात काय ठेवावं? मित्रांनो, देवघरात सर्वात सुरक्षित आहे देवांच्या मूर्ती, देवांचे फोटो आणि त्यांच्यासमोर आपण केलेलं नामस्मरण. कारण हे सगळं भक्तिभावावर चालतं, कठोर नियमांवर नाही. कारण देव आपली श्रद्धा, आपला भाव, आपलं प्रेम बघतात. पण यंत्रामध्ये देव नसतात. देवांची प्रचंड शक्ती असते जी मंत्रांनी, साधनेने अभिमंत्रित करून टाकलेली असते. मग ती आपल्याकडून सांभाळणं कठीण असतं. त्याच्यासाठी व्यवस्थित मांडणी करून केलेली साधना, नियम आणि मंत्रोच्चार असतात जे त्या ऊर्जेला सांभाळून ठेवतात. पण आपल्याकडून थोडी सुद्धा चूक झाली तर मग विघ्न, अडथळे, अशुभ गोष्टी व्हायला लागतात. देव म्हणतात, मी भाव पाहतो पाहतो विधी नाही. जर तुमची खूप इच्छा असेल आणि तरीही यंत्र ठेवायचे असेल तर तुम्ही नियमांचे पालन करून, साधना लागते, नियम लागतात आणि मंत्र जप लागतात, तरच यंत्र तुम्ही ठेवावेत. नाहीतर देवघरात कोणतेही यंत्र ठेवायचे नाही. त्या देवांच्या मूर्ती, फोटो ठेवा, पण यंत्र ठेवू नका. धन्यवाद.